जी मनमोकळी हसते ना तिला सगळं काही शोभून दिसतं आणि त्यात आपल्या पारंपरिक साड्या म्हणजे दुधात साखर. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच गोष्टी बघूया ज्या तुमच्या साडीला अजून जास्त खुलवतात. आपण महाराष्ट्रीयन बायका आहोत ना, आपल्याला देवाने ना एक देणगी दिली आहे, ती म्हणजे आपला साधेपणा. माझ्या तर हेच निदर्शनास आले की आपण जितकं थोडक्यात साधंसुधं तयार होऊ ना तितक्या छान आणि उठून दिसतो. कुणाकुणाचा हा अनुभव आहे मला कमेंटमध्ये प्लीज सांगा. उगाचच ओव्हर ओव्हर न करता कधीकधी छोटासा गजरा जरी माळला ना तरी आपल्या महाराष्ट्रीयन बायका भाव खाऊन जातात. म्हणूनच अशा पाच गोष्टी आज आपण बघूयात ज्या साडीमध्ये देखणा लूक अगदी सहज देऊन जातात. पहिली गोष्ट, साडीचा लूक आधीच ठरवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, कोणत्याही कार्यक्रमासाठी किंवा सणावारासाठी साडी नेसायची असेल तर ती कोणत्या टाईपची नेसायची हे आधीच ठरवलं असलं पाहिजे. म्हणजे पारंपरिक पद्धतीने साडी नेसणार आहात की फॅन्सी पद्धतीचा साडी लूक करणार आहात हे आधीच ठरवा. म्हणजे त्यानुसार बाकीच्या गोष्टी जसे की ज्वेलरी, blouse असेल किंवा हेअरस्टाईल ठरवता येतात. नाहीतरी ऐनवेळी काय होतं की करायचा असतो फॅन्सी लूक आणि मग तशी ज्वेलरीज आपल्याकडे नसते, मग ते एका ड्रेसवरच्या टॉपवर दुसऱ्या ड्रेसची पॅन्ट घातल्यासारखा प्रकार होतो. म्हणून नेहमी साडीचा लूक आपल्या डोक्यात आधीच तयार असला पाहिजे. आता दुसरी गोष्ट ती म्हणजे दागिने. आधीच कोणत्या पद्धतीने साडी नेसायची ते ठरवलं असल्यामुळे दागिने कोणते घ्यायचे ते सोपं होतं. आता समजा पारंपरिक सा पद्धतीने साडी नेसायची तुम्ही ठरवले तर मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण महाराष्ट्रीयन बायका अगदी साधंसुधं जरी तयार झालो तरी सुंदर दिसतो नाही का. आपल्या आई आज्या अगदी साधी साडीची पिन जरी व्यवस्थित करून त्यावर छानसं तीस बत्तीस इंचाचं ठसठशीत मंगळसूत्र जरी घालून फक्त नथ जरी लावला ना तरी कमाल दिसतात, हो की नाही. त्यामुळे दागिने निवडताना मंगळसूत्राला किंवा ज्याला मोठं घंटणसुद्धा म्हणतात त्याला अजिबात बाजूला ठेवू नका. कारण माहिती आहे, सोळा शृंगार जे आहेत ना त्यामध्ये मंगळसूत्राचं स्थान सगळ्यात वरती आहे. कारण साडीसोबत सगळ्यात भारी काय दिसणार आहे ते म्हणजे मंगळसूत्र. म्हणून जर लग्न झालं असेल तर साडीवर मंगळसूत्र घातलंच पाहिजे. आता मंगळसूत्रामध्ये सुद्धा आजकाल खूप व्हरायटी आल्या आहेत, त्यामधले ऑप्शन्स तुम्ही बघू शकता. त्यासोबत गळ्याबरोबर येणारी नाजूकशी ठुशीसुद्धा गोड दिसते. आता बस एवढं जरी दागिने घातले तरी छान आणि सुंदर तर आपण दिसणारच, पण उगाच ओव्हर केलं, खूप मोठमोठे हार, अतिप्रमाणात दागिन्यांचं लेअरिंग, गळ्याबरोबर मोठमोठाले हार नको, अजिबात नको. आता मंगळसूत्र नसेल घालायचं तर टेम्पल ज्वेलरी ट्राय करू शकता. नाकातल्या नथीला तर अजिबात विसरू नका, मोठी ठसठशीत नथ घाला. आता कानातलं निवडताना त्यासोबत एखादं छानसं नाजूक कर्णवेल तर घातला, अतिशय कमाल दिसतं. फॅन्सी साड्यांसोबत डायमंडचे दागिने तर आहेतच, कानातले पण तसेच घ्या किंवा फॅन्सी मंगळसूत्र घालू शकता. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे केसांच्या बाबतीत. आता कोणती हेअरस्टाईल करायची हे आपण कोणत्या प्रकारची साडी नेसणार आहोत त्यानुसारच ठरणार आहे. पारंपरिक साडीसोबत मोस्टली आपण आंबाडाच घालतो आणि त्यावर छानसा गजरा माळला जातो. पण खूपदा काय होतं, काही काही जणींना हा अनुभवसुद्धा असेल की ऐन टाईमला गजराच मिळत नाही. गावाकडे वगैरे खूपदा अशा असं होतं. अशा वेळी काय करायचं, आर्टिफिशियल जे गजरे मिळतात किंवा जी आर्टिफिशियल जी नकली फुलं मिळतात त्यांचा इथं उपयोग करून घ्यायचा. त्यामुळे दोन चार वेगवेगळ्या प्रकारचे नकली गजरे किंवा अशी चार पाच प्रकारची नकली फुलं नेहमी आपल्याकडे असायलाच हवेत. आता घाई गडबडीत तयार होताना ना मेसी बन्स जे मिळतात त्यांचासुद्धा खूप उपयोग होतो, हेही घेऊ शकता. अशा प्रकारचे मेसी बन्ससोबत नकली फुलं लावली की काम झालं. फॅन्सी लुकसाठी सुद्धा स्टायलिश हेअरस्टाईल आहेतच, मग त्यासाठी वेगवेगळ्या फॅन्सी हेअर ॲक्सेसरीजसुद्धा घेऊन ठेवा. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगड्या. खरं सांगू का, हिरव्या चुड्याला काही म्हणजे काहीच मात देऊ शकत नाही. आपल्या आई आज्या बघा किंवा नवी नवरी असो, नाहीतर अगदीच वरमाईपासून करवलीपर्यंत प्रत्येकीच्या हातातल्या हिरव्यागार बांगड्या कोणत्याही साडीला मस्त कॉम्प्लिमेंट करत असतात. आणि खरं तर हेच सिक्रेट आहे जे आपल्या लक्षातच येत नाही. छान नाजूक देखणं आणि खानदानी दिसायचं असेल तर ह्या गोष्टी खरंच लक्षात घ्या. ह्याच पारंपरिक गोष्टीत प्रत्येक स्त्रीचं सौंदर्य खुलवण्याचं सिक्रेट लपलं आहे. आता हिरवा चुडा नसेल घालायचा तर मग blouse ला किंवा साडीच्या काठाला मॅच होणाऱ्या रंगाच्या बांगड्या घाला. पारंपरिक टच देण्यासाठी बांगड्यांसोबत तोडे किंवा पाटल्या घालू शकता. फॅन्सी स्टाईलच्या साडीसोबत ब्रेसलेटचे ऑप्शन आहेत. एका हातात घड्याळ घाला किंवा बोटांमध्ये छान डायमंडची किंवा कुंदनची अंगठीसुद्धा घालू शकता. पाचवी गोष्ट ती म्हणजे मेकअप. मेकअप करणं किंवा न करणं ज्याची त्याची चॉईस आहे, पण खास कार्यक्रमांसाठी थोडासा हलकासा मेकअप तर तुम्ही करायलाच हवा. काहीच नाही तर फक्त बी बी क्रीम, पावडर आणि लिपस्टिक ह्या तीन फक्त तीन गोष्टी वापरून ना थोडक्यातसुद्धा मेकअप करता येतो. तर असा मेकअप आवर्जून करा. आता एक गोष्ट महत्त्वाची सांगायची राहिली ती म्हणजे आपल्याला जी साडी नेसायची आहे तिला नीट इस्त्री असली पाहिजे. साडी नेसताना जिथे पिना लागतात तिथे त्या वापरून छान चोपून चापून साडी नेसायची. फुगणाऱ्या साड्यांनाही जिथे त्या फुगतात ते कापड थोडंसं ओढून त्याला साडी पिननं फिक्स केलं ना तर उलट त्या छान आकार घेतात. नक्की ट्राय करून बघा. आणि शक्य असेल तर पायात उंच टाचेचं सँडल किंवा चप्पल घालूनच साडी नेसा. तर ह्या होत्या पाच टिप्स ज्यामुळे अगदी साधीसुधी वाटणारी साडीसुद्धा जबरदस्त दिसू शकते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.